छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी रात्री मद्यधुंद अवस्थेत सुसाट कार चालवणाऱ्या प्राध्यापक पुत्राने गोंधळ घातलाय. पदमपुरा परिसरात महिलेसह लहान मुलीला उडवल्यानंतर या तरुणाने शहरातील अनेक भागात थरार माजवत वाहनांना धडक दिली आहे. अखेर समर्थनगर भागात नागरिकांनी त्याला पकडून चोप दिलाय आणि क्रांतीचौक पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पदमपुरा भागात रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास संकेत शंकर अंभोरे हा तरुण स्विफ्ट कार सुसाट वेगाने चालवत होता. त्यावेळी गल्लीतील अनसाबाई बरंडवाल आणि त्यांच्यासोबत असलेल्या लहान मुलीला या कारने जोराची धडक दिली. दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. धडक दिल्यानंतर अंभोरे घटनास्थळावरून पसार झाला. प्रकाश कटारे आणि त्यांच्या मित्रांनी दुचाकीवरून त्याचा पाठलाग सुरू केला. अंभोरेने पंचवटी चौक, मध्यवर्ती बसस्थानक, मिल कॉर्नर, नागेश्वरवाडी, समर्थनगर या भागातून सुसाट कार चालवत आणखी तीन वाहनांना धडक दिली. तर समर्थनगर परिसरात अखेर कार थांबल्यानंतर संतप्त नागरिकांनी त्याला बाहेर काढून चोप दिलाय. जमावाने कारची तोडफोड देखील केली आहे. अंभोरे हा दारूच्या नशेत असल्याचं स्पष्ट झालंय. कारमध्ये बिअरचा कॅनही आढळून आलाय. या प्रकरणी क्रांती चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अंभोरेला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जखमी अनासाबाई यांच्या डोक्याला सहा टाके पडले असून पायाला गंभीर मार लागला आहे. सोबतची लहान मुलगी जखमी आहे. दोघांवरही रुग्णालयात उपचार सुरू असून मद्यधुंद अवस्थेत सुसाट वेगाने कार चालवून महिलेला आणि मुलीला जखमी करणाऱ्या अंभोरेला नागरिकांनी चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. हा थरार शहरभर पसरला असून यामुळे वाहतूक सुरक्षेचे गांभीर्य अधोरेखित झाले आहे.